नमस्कार अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांनो, आजची ही बातमी देशातील लाखो अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. राज्यसभेमध्ये काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांनी अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांच्या मानधनवाढीचा महत्त्वाचा मुद्दा जोरदारपणे उपस्थित केलेला आहे. तर सोनिया गांधी यांनी राज्यसभेमध्ये कशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांचा मानधनवाढीचा मुद्दा कशा प्रकारे उपस्थित केला याचा व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळत असतात. तर चला पाहूया सोनिया गांधी यांनी अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांना मानधनवाढ मिळावं यासाठी कशा प्रकारे मुद्दा उपस्थित केलेला आहे ते एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहूया.
I rise to draw the urgent attention of this House to the continued distress of women workers implementing critical government programs, ASHA workers, Anganwadi workers and helpers, and the community resource persons under the National Rural Livelihood Mission. Sir, these initiatives are intended as pathways to women's empowerment. However, despite their vital contribution to public service delivery, these women workers are overburdened.
तर अंगणवाडी सेविकांनो, हा व्हिडिओ इंग्रजीमध्ये आहे, इंग्रजी भाषेमध्ये यांचं बोलणं आहे, त्यामुळे याचं आपल्याला काही एवढं व्यवस्थित कळणार नाही. तर या नेमकं मराठीमध्ये मी तुम्हाला विश्लेषण करून सांगतो, या नेमकं सोनिया गांधी काय म्हणाल्या ते आपण या ठिकाणी आता पाहूया. बघा, देशभरामध्ये अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका माता आणि बाल आरोग्य, लसीकरण, पोषण आहार आणि ग्रामीण आरोग्य सेवेमध्ये अत्यंत महत्त्वाचे काम करत आहेत. जे सोनिया गांधी या ठिकाणी बोललेले आहेत त्याचं विश्लेषण मी तुम्हाला या ठिकाणी करून सांगत आहे. या अंगणवाडी सेविका सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे दिवस रात्र काम करत असतात, पण तरीसुद्धा त्यांना मिळणारे मानधन खूपच कमी आहे. या ठिकाणी बघा, आशा आणि अंगणवाडी सेविका यांचा दोघांचाही या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. ते सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे रात्रंदिवस काम करत असतात, पण त्यांना मिळणारं मानधन खूपच कमी आहे असं सोनिया गांधी यांनी राज्यसभेमध्ये सांगितलेलं आहे. यानंतर सोनिया गांधी म्हणतात की या महिला सेविका देशाच्या आरोग्य व्यवस्थेचा कणा आहेत. बघा, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविका या देशाच्या आरोग्याचा कणा आहेत असं सोनिया गांधी यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र त्यांना ना या बघा मात्र त्यांना ना योग्य पगार, ना सामाजिक सुरक्षा, ना भविष्यासाठी कोणतीही ठोस हमी आहे. बघा, सोनिया गांधी यांनी खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे. मात्र त्यांना ना पगार योग्य आहे, ना सामाजिक सुरक्षा आहे, ना भविष्यासाठी कोणतीही ठोस हमी आहे.
कोरोना काळामध्ये याच आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांनी आपला जीव धोक्यात घालून घरोघरी जाऊन सर्वेक्षण केले, लसीकरणासाठी जनजागृती केली आणि जीव धोक्यात घालून सेवा दिली. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सोनिया गांधी यांनी राज्यसभेमध्ये मांडलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, या दोघींनीही कोरोनाच्या काळामध्ये आपला जीव धोक्यात घालून कोरोनाच्या काळामध्ये काम केलेलं आहे आणि या एवढं काम करून सुद्धा यांना पगार मात्र तुटपुंजा मिळत आहे असं सोनिया गांधी या ठिकाणी म्हणत आहेत. बघा, त्यांना योग्य मोबदला मिळत नाही याकडेही सोनिया गांधी यांनी राज्यसभेमध्ये लक्ष वेधलेलं आहे. सरकारकडे स्पष्ट मागणी त्यांनी केलेली आहे की अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविका यांचं मानधन वाढवावं आणि आर्थिक मोबदला आणि सामाजिक सुरक्षा देखील त्यांना त्या ठिकाणी देण्यात याव्या असं सोनिया गांधी यांनी राज्यसभेमध्ये सांगितलेलं आहे. तर आता या, या, यानंतर या ठिकाणी बघा, आता सरकार या मागणीवर काय करणार आहे याकडे संपूर्ण देशातील अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांचं या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे. जर देशाचा विकास करायचा असेल, बघा या ठिकाणी सोनिया गांधी पुढे म्हणतात, जर देशाचा विकास करायचा असेल तर तळागाळात काम करणाऱ्या या महिला सेविका, अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांना न्याय हा मिळालाच पाहिजे असं सोनिया गांधी या ठिकाणी राज्यसभेमध्ये म्हटलेलं आहे. तर अंगणवाडी सेविकांना तुम्हाला काय वाटतं, सोनिया गांधी यांनी आपल्या मागण्या बरोबर मांडलेल्या आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. का या व्यतिरिक्त अजून सोनिया गांधी यांनी कोणती मागणी राज्यसभेमध्ये मांडायला पाहिजे होती ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका जेणेकरून याची माहिती सर्वांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद.